नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे गुरुवार आणि आज आहे गुरुपुष्य अमृत योग देखील आहे. तर हा जो गुरुपुष्य अमृत योग आहे तर तो मध्यरात्री म्हणजेच बुधवारच्या मध्यरात्री रात्री एक वाजून तीन मिनिटांपासून सुरू झालेला आहे. म्हणजे गुरुवार लागलेला होता आणि त्यावेळेस रात्री एक वाजून तीन मिनिटांनी हा योग सुरू झालेला आहे आणि आज सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत हा योग समाप्त झालेला आहे. परंतु ही तिथी जी आहे तर ती सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे या दिवसाचा पूर्ण दिवसभर हा गुरुपुष्य योग राहणार आहे. त्यामुळे हा पूर्ण दिवस जो आहे व ही जी तिथी साजरी होणार आहे त्यामुळे आज आपल्याला संध्याकाळी घरामध्ये बाहेर अशी एक वस्तू फेकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जर काही संकट असतील, अडचणी असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल किंवा मग आपल्या घराला कोणाची तरी नजर लागलेली असेल, आपल्या घरावर कुणीतरी करणी बाधा, वाईट बाधा अशा काही गोष्टी जर केलेल्या असतील तर त्या सर्व दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची व ही प्रगती देखील होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. आज संध्याकाळी आपल्याला करायची आहे. तो कसा करायचा आहे उपाय, काय आपल्याला फेकायचे आहे याबद्दल सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचली जाईल. गुरुपुष्यामृत योग हा खूप दिवसानंतर आलेला आहे आणि जेव्हा गुरुवार व पुष्य नक्षत्र हे एकाच दिवशी येतं त्यामुळे हा योग तयार होत असतो. त्यामुळे बघा, आपल्याला या दिवशी सोनं चांदी खरेदी करणे याला खूप सारं महत्त्व आहे. त्या या दिवशी गुंजभर जरी सोनं खरेदी आपण करा करावं. जर आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही सोन्याहून सुद्धा अनमोल अशा वस्तू आपल्या घरी खरेदी करून आणू शकता. तर पहा, सोन्यापेक्षाही अनमोल अशा गोष्टी म्हणजे आपल्या देवघरामध्ये ज्या वस्तू आपल्याकडे नाहीत, म्हणजे आपल्याकडे जर देवी लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तो फोटो तुम्ही आपल्या घरी घेऊन या, किंवा मग आपल्याकडे न कमलगट्ट्याची माळ नसेल किंवा मग ती सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्र आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आसन स्थान जे आहे आपल्या घरी नसेल तर तुम्ही ते लक्ष्मीचे यंत्र देखील आपल्या घरी खरेदी करून आणू शकता नक्की आवर्जून. आणि त्याचबरोबर कमलगट्ट्याची माळ देखील तुम्ही आणावी. त्याचबरोबर दक्षिणावर्ती शंख जो आहे तो सुद्धा तुम्ही या दिवशी घरी खरेदी करून आणू शकता. या सर्व गोष्टी अशा आहेत तर त्या आपल्याला खरी खरेदी करून आणायच्या आहेत. जर आपल्याकडे नसतील तर म्हणजे आपल्याला सोनं खरेदी करणं नाही जमलं तर ह्या गोष्टी नक्की खरेदी करून आणा. पिवळ्या कवड्यांची माळ लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे, ती खरेदी करून तुम्ही घरी आणू शकता. आता बघा, आजचा हा पूर्ण दिवस खूप खूप चांगला आहे, खूप शुभ आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये जरी तुम्हाला वेळ नाही मिळाला, वर्किंग वुमन आहात, दिवसभरामध्ये संध्याकाळी तुम्हाला वेळ नाही भेटला तर तुम्ही दिवसभरामध्ये ह्या गोष्टी करू शकता, हा उपाय करू शकता. परंतु हा उपाय जर पण संध्याकाळी सहाच्या नंतर जर केला तर ह्या वेळेस बघा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येण्याचा जो काळ असतो तो अगदी सकारात्मक असतो आणि त्या काळात आपण जे काही उपाय करतो, जी काही कामं करतो ते उपाय अगदी कारगर ठरणारे असतात, आपल्याला शंभर टक्के रिझल्ट देणारे ठरतात. त्यामुळे पहा, संध्याकाळी सहा नंतर जर आपण अशी ही एक वस्तू आपल्या घरात बाहेर फेकली, आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती घरात घरातून बाहेर जाते, आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. त्याचप्रमाणे पहा, आपल्याला कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहे तर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. तर त्या लवंगा कुठेही फुटलेल्या, तुटलेल्या, खराब झालेल्या नको, त्यांची फुलंही व्यवस्थित हवे. म्हणजे अख्ख्या दोन लवंगा घ्यायच्या आहे, त्याला फूल असणारे लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला घ्यायचे आहे एक चिमूटभर पिवळी मोहरी. पिवळी मोहरी जर आपल्याकडे नसेल तर तुम्ही किराणा मालाच्या दुकानात जाऊन खरेदी करून आणू शकता. जर तुम्हाला तिथेही नाही भेटली तर आपल्या घरामध्ये काळी मोहरी असते. तर पहा, आपण काही स्वयंपाकघरामध्ये तडका लावण्यासाठी वापरतो ती काळी मोहरी घेतली तरीही चालेल. पहा, ह्या लवंगा आणि आपली पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्या वस्तू आपल्याला आपल्या पूर्ण घरामधून फिरवा, घरामधून फिरवत वस्तू घेऊन आपल्या मुख्य दरवाजामध्ये यायचं आहे. मुख्य दरवाजामध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या आपला मुख्य दरवाजा जो आहे तर त्याची चौकट आणि खालचा उंबरठा याला टेकवत आपल्याला त्या वस्तू पाच वेळा उतरवायच्या आहेत. म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावरून त्या पाच वेळा उतरवायच्या आहेत आणि त्या वस्तू आपल्याला नंतर घराच्या बाहेर घ्या न्यायच्या आहेत. आणि घराची जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला ह्या वस्तू आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. तर पहा, या सर्व वस्तू आपल्याला आपल्या घराच्या कुठेतरी मोकळा प्लॉटमध्ये जायचे आहे आणि आपल्या घराच्या दक्षिण साईडला धरून त्या फेकून द्यायच्या आहे. आपलं चांगलं करण्यासाठी कुणाचं वाईट होईल असं आपल्याला अजिबात वागायचं नाही. यामुळे काय होतं, ज्या गोष्टी आपण आपलं स्वतःचं चांगलं करण्यासाठी जर दुसऱ्यांचं वाईट जर झालं तर आपल्याला ते जास्त वाईट होऊ शकतात. त्यामुळे आपण कधीही या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कोणाच्या अंगावर जाणार नाही, कुणाच्या घरावर फेक फेकायचं नाही, याची काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे. तर पहा, या सर्व गोष्टी आपण घरात फिरवत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि या गोष्टी करायच्या आहेत. तर पहा, आजचा जो योग आहे तर तो अतिशय पवित्र योग आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. तर खूप दिवसानंतर आलेला आहे आणि या वर्षीचा हा शेवटचा दुर्मिळ गुरु पुष्यामृत योग आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी करायला अजिबात विसरू नका. तर चला इथेच व्हिडिओ थांबव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.